मंडळी, आज मी तुम्हाला पातळ पोह्याचे तीन प्रकार दाखवत आहे. शक्यतो पातळ पोहे म्हटले तर आपण त्याचा फार तर चिवडा किंवा दडपे पोहे करतो, म्हणूनच हे तीन प्रकार दाखवत आहे. तिन्ही प्रकार खूप चविष्ट होतात, पटकन होतात. पहिला प्रकार आहे तो हिरवे पोहे. मस्त तिखट असे हे चवदार पोहे होतात. दुसरा प्रकार आहे काकडी पोहे. काकडी घालून केलेले हे पोहे मस्त खमंग व तेवढेच चविष्ट होतात. आणि तिसरा जो प्रकार आहे तो उडपी स्टाईल मसाला दडपे पोहे आहेत. तिकडे देवस्थानात ह्या पोह्याचा प्रकार नैवेद्य म्हणून केला जातो. तिन्ही पोहे करायला सोपे, पटकन होणारे आणि तेवढेच चविष्ट आहेत. तेव्हा recipe शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. प्रथम आपण हिरवे पोहे कसे करायचे ते बघूयात. ह्यासाठी प्रथम आपण एक वाटण करून घेऊ. यासाठी मी ओल्या खोबऱ्याचा चव 1 वाटी, मूठभर कोथिंबीर, आलं अर्धा इंच, मिरच्या 2 ते 3 आणि कढीपत्त्याची पाने. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आले मात्र आवर्जून घ्या, त्याच्याने पोह्याची चव खूप छान येते. आता हे सर्व मी मिक्सरमधून बारीक करून घेते. कढीपत्तासुद्धा मी मिक्सरमधून बारीक करून घेते, त्याच्यानं कढीपत्ता खाल्ला तर जातो आणि पोह्याची चवसुद्धा छान लागते. मस्त बारीक असं याचं वाटण करून घेऊ. इथं मी पाणी वापरलेलं नाही. आता पातळ पोहे घ्यायचे. साधारण 2 वाट्या पातळ पोहे मी घेतलेत. आपण जो चिवडा करतो त्याला जे पोहे वापरतात ते हे पोहे आहेत. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, तसंच अर्धा चमचा साखर घालूया. आता इथं आपण पंढरपुरी डाळ किंवा फुटाणा डाळ वापरू. साधारण पाव वाटी पंढरपुरी डाळ इथं वापरली. पोहे खाताना डाळ दाताखाली की छान लागते. तसेच लिंबाचा रस घातलेला आहे आणि 2 चमचे कच्चे तेल इथं आपण वापरायचे आहे. आता आपण जे वाटण तयार केलं ते यामध्ये घालून घेऊ. संपूर्ण वाटण मी यामध्ये घेतलेलं आहे आणि आता पोहे मी हाताने कालवत आहे. शक्यतो हातानेच पोहे कालवावे म्हणजे सर्व मिश्रण छान एकजीव होतात. बघा, आपले हिरवे पोहे तयार झाले. मस्त तिखट चटपटीत असे हे पोहे होतात. चवीला खूप छान होतात, करायला खूप सोपे आणि पटकन होणारे आहेत. तेव्हा हा प्रकार नक्की करून बघा. आता आपण काकडी पोहे कसे करायचे ते बघू. मस्त खमंग असे हे पोहे होतात आणि करायला तेवढेच सोपे आहेत. प्रथम आपण एक फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली आणि पाव वाटी शेंगदाणे घातले. आता आपण शेंगदाणे जरा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याच्यानंतर 2 मिरच्या बारीक चिरून यामध्ये घातल्या, कढीपत्त्याची पान एक 4-5 घातली, हिंग, हळद घालायचं.
मिश्रण चांगलं परतून घ्यायचं, गॅस बंद करायचा आणि ही फोडणी आपली तयार झालेली आहे. आता इथं मी 2 वाट्या पातळ पोहे घेतले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा साखर घालायची. शक्यतो पोह्यांमध्ये साखर घालावी, त्याच्यानं पोह्याची चव अजून वाढते. आता इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि ओल्या नारळाचा चव आहे तो एक अर्धी वाटी घातलेला आहे. आता तयार केलेली फोडणी आपण ह्यामध्ये घालून घेऊ. थोडीशी कोमट झाल्यावर फोडणी ह्यामध्ये घालायची. गरम फोडणी घातली तर पोहे आखसतात. मिश्रण हाताने चांगलं कालवून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी कोचलेली काकडी एक वाटी यामध्ये घालायची. काकडी जर आधी घातली तर सगळे पोहे मऊ होऊन बसतात, म्हणून जेव्हा आपण सर्व करत असतो त्याच्या आधी काकडी घालून मिश्रण छान कालवून घ्यायचं. काकडी कोचून त्यातलं पाणी काढून घेऊन मग मी ही काकडी या पोह्यामध्ये घातली आहे. काकडीचा स्वाद मस्तपैकी पोह्यांमध्ये उतरतो आणि हे पोहे चवीला खूप छान लागतात. आपले काकडी पोहे तयार आहेत. बघा किती सोपी recipe आहे आणि किती पटकन असे हे पोहे झालेले आहेत. तिन्ही प्रकार जे दाखवत आहे मी पोह्याचे, त्यातले जिन्नस अगदी घरात सहज अवेलेबल होतील असे आहेत. तसेच अगदी कमी वेळामध्ये तयार होणारे हे पोह्याचे प्रकार आहेत. सकाळी नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी हे प्रकार तुम्ही करू शकता. चविष्टही आणि पौष्टिकही. तसे आम्ही आमच्या चॅनलवर ह्याआधीही पोह्याचे वेगळे वेगळे प्रकार दाखवले आहेत, ते बघितले नसेल तर त्याची लिंक मी शेअर करतच आहे, ते सुद्धा नक्की बघा. आता आपण उडपी स्टाईल मसाला दडपे पोहे कसे करायचे ते बघू. तिकडे देवस्थानामध्ये हे पोहे नैवेद्यासाठी करतात. खूप चविष्ट असे हे पोहे होतात. पोह्याचा हा वेगळा प्रकार तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ह्यासाठी आपल्याला एक मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी 2 चमचे धणे घेतले आहेत, ते भाजून घेत आहे. धणे आपल्याला फार काही भाजायचे नाही, त्याचा मंद सुगंध यायला लागला की भाजायचे बंद करायचे. आता यामध्येच मी बेडगी मिरची 2 त्याचे तुकडे घेतले, कढीपत्त्याची 4-5 पाने घातली आणि जिरे घातलेले आहेत. गॅस बंद करून मी हे जिन्नस भाजते, कारण तेवढ्या उष्णतेवर हे भाजले जातात. माफ करा, जिरे आणि मिरची टाकतानाचा व्हिडिओ आमच्याकडून शूट नाही झाला. हे सुद्धा मिश्रण गॅस बंद करून मी 1 मिनिटाकरता भाजून घेतलं आणि गार झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलं. मसाला तयार आहे. साधारण 2 वाट्या पोह्यासाठी एवढा मसाला पुरेसा होतो. आता इथं मी कढई गरम केली, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं, मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर ह्यामध्ये हिंग घालायची, कढीपत्त्याची 4-5 पाने घालायची, हळद इथं वापरायची नाही. फोडणी कोमट झाल्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा आणि मिश्रण थोडं परतून घ्यायचे.
मी कढई गॅसवरून खाली उतरवली आणि फोडणी जरा कोमट झाल्यावर त्यात मग ओल्या खोबऱ्याचा चव घातला आणि मग हे मिश्रण चांगलं परतून घेतलं. आता ह्याच्यातच चवीनुसार मीठ घालायचं. तयार केलेला जो मसाला आहे तो साधारण 2 ते 2.5 चमचे झाला आहे, तो पण आपण यामध्ये घालून घेऊ. आता इथं आपण गूळ घालायचं आहे. एक अर्धा चमचा गूळ बारीक चिरून मी घातला. एरवी आपण साखर वापरतो, पण हा जो प्रकार आहे तो नैवेद्यासाठी वापरतात, त्यामुळे तिकडे गूळ वापरला जातो. तसेच लाल तिखट घातले. लाल तिखट इथं मी बेडगी मिरचीचं वापरलेलं आहे. मग अशी मसाल्यातसुद्धा मिरची मी बेडगी मिरचीच वापरलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही एखादी लाल तिखट मिरची वापरू शकता. आता हे मिश्रण चांगलं परतून घेऊया. मसाल्याचा मस्त असा सुगंध आता इथे येत आहे. मिश्रण चांगलं परतून एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं मी 2 वाट्या पातळ पोहे घेतले आणि त्यामध्ये परतून घेतलेलं मिश्रण घालत आहे. थोडेसे कोरडे पोहे घेऊन पूर्ण कढई तसेच उलटणं पुसून घेतलं आहे बरं का. आता पुन्हा एकदा हाताने हे पोहे चांगले कालवून घेऊया. पोहे शक्यतो हातानेच कालवावेत, म्हणजे ते चांगले एकजीव होतात. सगळा मसाला त्यातले जिन्नस एक समान लागतात. बघा, आपले उडपी स्टाईल मसाला दडपे पोहे तयार आहेत. हे पोहे चवीला खूप छान लागतात. तुम्ही हा प्रकार नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बघितलं, पटकन होणारी अशी ही चविष्ट recipe आहे. तसे तिन्ही पोह्यांची recipe अगदी सोपी आहेत, अगदी पटकन होतात आणि घरात अगदी सहज उपलब्ध होतील अशा जिन्नस वापरून हे तिन्ही प्रकार होतात. नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी, अचानक कोण गेस्ट आले तर त्यांच्यासाठी ह्या recipe एक छान ऑप्शन आहेत. तुम्हाला ह्यातला कुठला प्रकार आवडला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच मंडळी, स्वतःची काळजी घ्या आणि असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त recipe आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन recipe चे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. तशीच ही recipe आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.